नमस्कार मंडळी, मी सारिका राजगुरू माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. तर मी आज केलेली आहे अंडा करी. तर मी आज कशी बनवली आहे ते आज दाखवणार आहे, चला बघूया. अंडा करीसाठी मी इथे अंडी उकडून घेतली आहे. अंडा करीसाठी आपण वाटण करणार आहोत, तर त्यासाठी मी घेतलेला आहे, इथे घेतला आहे कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर. तर आता हे मी मस्त तेलामध्ये परतून घेणार आहे. कढई आपली इथे छान तापली आहे, तर आपण टाकून घेऊया तेल. या तेलामध्ये टाकून घेऊया कांदा. इथे कांदा मी छान परतून घेत आहे. आता खोबरं टाकून घेणार आहे. खोबरं परतून झालं, आता टाकून घेऊया टोमॅटो. हे सुद्धा मिक्स करून घेऊया. टोमॅटो परतून झाला आहे, आता लसूण आणि अद्रक टाकून घेऊया आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यावर याला गार करायला ठेवू आणि मस्त असं वाटण करून घेऊया आपण. इथे आपलं वाटण झालेलं आहे, तर आता करी करायला सुरुवात करूया. कढई इथे आपली तापली आहे, तर आपण आता घालून तीन चमचे तेल. आता मी इथे घेतलेलं आहे ही लाल तिखट आणि हा घरचा मसाला, हा सुहाना चिकन मसाला. आता हे तेलात टाकून घेऊया. आता हे वाटण केलेलं टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. टाकून घेऊया हळद आणि चवीपुरते मीठ. आपण चाकूने ह्या अंड्यावर अशा चिरा मारून घेणार आहोत, म्हणजे हा मसाला अंड्याच्या मधोमध जावा. सगळीच अंडी आपण अशीच करून घेऊया. इथे आपण आता ही अंडी यामध्ये सोडून घेऊया. मसाला आपला पूर्ण कोरडा झाला आहे. आता पाणी घालूया आपण.
वरून घालूया चिरलेली कोथिंबीर. आता झाकण ठेवू आणि थोडंसं शिजून देऊ. आपली अंडा करी झालेली आहे. आता सर्व करायला घेऊया. मस्त अशी आपली अंडा करी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन बघणाऱ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. Bye, thank you for watching.